नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक दरवेळेस घेऊन येत असतो. त्याच पद्धतीनं आता पण एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येतोय, ते म्हणजे M B B S, B D S, B M S, B H M S, B M S, त्याचबरोबर फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, बीएससी नर्सिंग, त्याचबरोबर इंजिनिअरिंग मधल्या सर्व किंबहुना फार्मसी मधील डी फार्म, बी फार्म सर्व प्रकारसाठी एक एक आणि एकच कर्नाटक राज्यासाठी सीईटीचा एक फॉर्म भरावा लागतो आणि त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि ते रजिस्ट्रेशन ओपन झालेलं आहे आणि हे रजिस्ट्रेशन ओपन झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशन आपल्याला करता येऊ शकतंय. त्याची लास्ट डेट आपल्याला सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. NEET UG दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा देणाऱ्या इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस असेल किंवा बीएमएस साठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर परीक्षेच्या अगोदर कुठं कुठं जाता येऊ शकतं, फॉर्म भरता येऊ शकतं, तर फक्त केरळ एवढं एक राज्य आहे की त्या राज्यामध्ये, त्याचबरोबर कर्नाटक या राज्यामध्ये गेल्या वर्षापासून आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी संधी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही मिनिमम डॉक्युमेंट्स लागतात. ते डॉक्युमेंट्स मी तुम्हाला प्रत्यक्षात ज्यावेळेस आपल्या ग्रुपमध्ये याल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. <clears throat> तर ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये टॉपच्या एमबीबीएस कॉलेजेस किंवा बीएमएस मध्ये मॅनेजमेंट कोटा किंवा open domicile state counselling process मधून ऍडमिशन घ्यायचंय, अशा विद्यार्थ्यांसाठीचं रजिस्ट्रेशन परीक्षेच्या अगोदर सुरू झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की आपल्याकडे नीटचा स्कोअर नाहीये, आपण रजिस्ट्रेशन करता येतं का? तर शंभर टक्के रजिस्ट्रेशन करता येतं. नीटचा स्कोअर आल्यानंतर बारावीची परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. <clears throat> ज्यावेळेस परीक्षा होईल आणि रिझल्ट येईल त्यावेळेस ते आपल्याला तुमचे मार्क्स त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. नंतर नीटचा रिझल्ट येणार आहे त्यावेळेस सुद्धा ते नीटचा रिझल्ट आपलं जे आहे ते आपल्याला अपडेट करून घ्यावं लागत असतं. त्यामुळं यावेळेस रजिस्ट्रेशन केल्यानंतर <clears throat> जर आपल्याला कर्नाटक राज्यामधल्या विविध कोर्सेसमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल आणि त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर मात्र त्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि ही प्रक्रिया सुरू झाली. तिचा सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन सुरू आहे. आता कर्नाटक आणि केरळ फक्त दोनच राज्य आहेत की या ठिकाणी आपल्याला ऍडमिशन घेता येऊ शकतो. हे बघा, गव्हर्नमेंटमध्ये भारत देशातल्या सर्व राज्यातल्या मेडिकल कॉलेजेसमध्ये एमबीबीएस असेल किंवा बीएमएस असेल त्याच्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे काही नाही. हे फक्त कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीच्या वेबसाईटवरती फक्त कर्नाटक राज्यामधल्या प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच खाजगी असणाऱ्या कॉलेजचं रजिस्ट्रेशन सुरू झाले. म्हणजे ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला जर कर्नाटकमध्ये एमबीबीएस किंवा बीएमएसच्या गव्हर्नमेंटमध्ये जायचं असेल तर हे रजिस्ट्रेशन नाही. याच्यामध्ये फक्त प्रायव्हेट कॉलेजच्या जे काही मॅनेजमेंट कोटा, एनआरआय कोटा किंवा ओपन डोमिसाईल स्टेट कोटा असतो यासाठी <clears throat> भरले जातात. आता इथं येताना सीईटी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट असं येतं, मग तुम्हाला सीईटी परीक्षा द्यावी लागते का? नाही. <clears throat> Bharat देशातल्या सर्व विद्यार्थ्यांना कर्नाटकमधलं रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं आणि ते आम्ही तुम्हाला करून सुद्धा देऊ. ती प्रोसेस सध्या सुरू आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, जर समजा कर्नाटकमधल्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे तर त्यांच्यासाठी मात्र कमीत कमी सहा वर्ष कर्नाटकमध्ये शिक्षण झालेलं असलं पाहिजे आणि त्यांचं डोमिसाईल कर्नाटकमधलं असलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना कर्नाटका लँग्वेज येता आली पाहिजे, त्यांच्यासाठी हा कोटा वेगळा असतो. आता जो ओपन कोटा आहे तो कर्नाटक राज्यासाठी आहे का? आहे. त्या राज्यातले विद्यार्थी सुद्धा बारा लाख रुपये पर इयर फीस भरून आपल्याला ऍडमिशन घेता येऊ शकतो, ज्याचा लोअर स्कोर आहे. <clears throat> Maharashtra राज्यामधल्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये याचा नंबर लागू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्याचा एक ऑप्शन उपलब्ध असतो. आता या ठिकाणी फीज किती आहे तर आपल्याला बारा लाख रुपये एवढी फीज आहे. इकडे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी तुम्ही महाराष्ट्रातला तिकडे फॉर्म भरायला जाता त्यावेळेस सर्वांना एस सी एस टी असू दे किंवा ओबीसी आणि ईडब्ल्यू एस या सर्वांसाठी पूर्ण फीस भरावी लागते. स्कॉलरशिपचा बेनिफिट मिळत नाही किंवा मेरिट मधला सुद्धा बेनिफिट मिळत नाही. ह्याला आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा ओपन स्टेट्स मधून आपण त्यामध्ये जात असतो. <clears throat> दुसरा महत्वाचा मुद्दा, जी काही कॅटेगरीची फी महाराष्ट्रामध्ये भरावी लागते ती फीस तुम्हाला तिथे भरावी लागत नाही. सर्वांसाठी बारा लाख रुपये भरावी लागेल. बीएमएस साठी ती आपल्याला ऑल इंडिया कोट्यासाठी अडीच लाख रुपये आणि त्याचबरोबर जे काही मॅनेजमेंट कोटा आहे त्याच्यासाठी पाच लाख रुपये आणि एनआरआय कोट्यासाठी सात लाख रुपये पर इयर अशा पद्धतीनं भरावं लागत आहे. एकंदरीत समजा त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करून घ्यावं का, तर एक ऑप्शन म्हणून आपण शंभर टक्के करायला हरकत नाही. <clears throat> एमबीबीएस साठी बारा लाख रुपये फीज आहे आणि हॉस्टेल मेस काय तर त्याचा फीज मात्र टोटली वेगळी आहे. हॉस्टेल आणि मेस तुम्हाला प्रत्येक कॉलेज वाईज डिफरंट आहे, ती आपल्याला भरावी लागते. कदाचित <clears throat> CET म्हणून नाव येते रजिस्ट्रेशन करत असताना, कदाचित रजिस्ट्रेशन करत असताना कन्नडमध्ये येते, त्यातून लँग्वेज चेंज करून घ्या, म्हणजे तुम्हाला इंग्लिश आले आणि तुम्हाला सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात. ऍडमिशन्स मध्ये गेला की तुम्हाला रजिस्ट्रेशन ओपन होऊ शकतं. त्याची लिंक पण मी तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तुम्ही त्यावरती जाऊन सुद्धा फॉर्म भरू शकता. परंतु जर समजा तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असेल आपल्या सिस्टम कडून तरी तुम्हाला ते करून देऊ शकतो. ज्यांना मार्क्स कमी येऊ शकतात, दोनशे पेक्षा कमी आणि लो बजेटमध्ये आपल्याला बीएमएस करायचंय असे विद्यार्थी किंवा <clears throat> महाराष्ट्रातल्या जवळपास नव्वद हजारापेक्षा जास्त रँक ऑल इंडिया रँकमध्ये ऍडमिशन आपल्याला मार्क्स मिळतील, जास्त मार्क्स मिळणार नाहीत असं वाटत असेल आणि आपल्याला लो बजेट म्हणजे म्हणजे बारा चौक अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास पंचावन्न लाखात एमबीबीएस करायची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी एक सेफ साईड म्हणून रजिस्ट्रेशन करून द्यायला हरकत नाही. <clears throat> हे रजिस्ट्रेशन आपल्याला सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. याच्यासाठी फीस अडीच हजार रुपये आपल्याला भरावी लागणार आहे. आता हे रजिस्ट्रेशन नंतर ओपन होणार आहे का? शंभर टक्के ओपन होणार आहे. खूप वेळा ओपन होऊ शकतं. कर्नाटक राज्यामध्ये टॉपच्या एज्युकेशनसाठी म्हणून फेमस असणारे हे राज्य आहे. या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के पुन्हा सुद्धा रजिस्ट्रेशन ओपन होतं. याच्यामध्ये गव्हर्नमेंटसाठी कर्नाटक राज्यातल्या ऍडमिशनसाठी हे रजिस्ट्रेशन नाही, प्रायव्हेट कॉलेजसाठी आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इथे कॅटेगरीचा बेनिफिट मिळणार नाही, तुमचं मेरिट मधलं त्याचबरोबर फीज मधलं सुद्धा बेनिफिट मिळणार नाही. परत सुद्धा प्रत्येक राज्याची ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होते त्यावेळेस सुद्धा कर्नाटकची प्रोसेस सुरू होते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तरी चालू शकतं. पण सध्या तुम्हाला काहीच काम नसेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवायला हरकत नाही, तुमच्याकडे एक बॅकअप राहू शकतो. बारावीचं मार्कशीट पहिलं ज्यांनी ओल्ड आहेत, जुने लोक आहेत, त्यांना मात्र बारावीचं मार्कशीट असल्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु आता अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बारावी झाल्यानंतर तुमचे मार्क्स तिकडे टाकावे लागणार आहेत. त्याचबरोबर नीटची परीक्षेचा रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे. प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया आधी सुरू होणार आहे का? नाही, फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवायची ही प्रोसेस आहे. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचंय असे विद्यार्थ्यांनी कोणत्याही बीएचएमएस असेल, फिजिओथेरपी असेल, कोणताही असेल किंवा डी फार्म, बी फार्म, इंजिनिअरिंग किंवा एमबीबीएस, बीडीएस या सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन आहे. त्यामुळं यासाठी कसल्याही प्रकारचं डिपॉझिट नाही. रजिस्ट्रेशन करून ठेवावं असं मला सगळ्यांना वाटतंय. जे जे विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची इच्छा आहे त्यांनी आपल्याकडे फोन करून आमच्याकडून रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. आपली पेड काउन्सिलिंग मध्ये सुद्धा येऊ शकता. तुम्हाला शंभर टक्के आम्ही तुम्हाला त्या गोष्टीमधील डिटेल्स इन्फॉर्मेशन देऊया आणि आपलं ऍडमिशन मध्ये गायडन्स हंड्रेड पर्सेंट करण्याचा प्रयत्न करू. आजच्या या व्हिडिओमध्ये कर्नाटक राज्यामधल्या एमबीबीएस आणि बीएमएस आणि बीडीएस साठी ऍडमिशनच्या संदर्भातल्या दोन हजार सव्वीसच्या रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसच्या संदर्भामध्ये डिटेल गोष्टी सांगण्याचा आपण प्रयत्न केलाय. त्या प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. याच्यासाठी मिनिमम डॉक्युमेंट्स काय लागू शकतात, तर यासाठी मिनिमम डॉक्युमेंट्स जी लागणारी गोष्ट आहे त्याच्यामधलं एक महत्वाची गोष्ट दहावीचं पासिंग सर्टिफिकेट आणि एस एस सी म्हणजे बारावीचं <clears throat> जर रिपीटर असेल तर त्यांना बारावी रिपीटर असेल तर बारावीच जे काही मार्कशीट आहे ते पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो, लेफ्ट आणि राईट म्हणजे दोन्ही हाताचे ठसे आणि कॅन्डिडेटचं सिग्नेचर आणि बँक पासबुक कोणाचं बी, पालकाचं किंवा विद्यार्थ्याचं कोणाचं बी असलं चालतं किंवा दुसऱ्याचं पाल पालका व्यतिरिक्त सुद्धा चालेल. आणि दहावी पासून बारावी पर्यंत स्कूल किंवा कॉलेजचं नेम ज्या ठिकाणी पासिंग झालेलं आहे, दहावी पासून बारावी पर्यंत तुमचं कुठं शिक्षण झालंय हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला भरावं लागतं आणि ते तुम्हाला आम्हाला भरून देऊ शकतो. याला आपण के सीईटी असं म्हणतो. के सीईटीच्या रजिस्ट्रेशनसाठी संधी उपलब्ध आहे. आपण सर्वजण आपल्या टीमशी संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला शंभर टक्के रजिस्ट्रेशन करून देऊ. एवढंच या निमित्ताने ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे असे विद्यार्थी सुद्धा आपल्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.